हिंगोली शहरातील आदर्श कॉलेज जवळ राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने नगरपरिषद यांच्या विरोधात घरपट्टी करवाढ यांच्या संदर्भात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली.
हिंगोली शहरातील जिजामाता नगर भागामध्ये सावरकर नगर आदर्श कॉलेज जवळ राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातर्फे घरपट्टी करवाढ यांच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष केशव दुबे, स्वप्नील इंगळे, तेजस पवार, इम्रान भाई सय्यद अजमत, विशाल काळे, करण कल्याणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
की आपल्याला कुठल्याही प्रशासकीय कामासाठी जास्त लांब लचक जाण्याचं काम पडणार नाही. माझे पदाधिकारी हे आपल्या सेवेत कायम असतील आणि ही जी दरवाढ आहे त्या दरवाढीची सुरुवात आम्ही अगोदर सामूहिकरित्या गांधी चौकातून केली. काल जवळपास अजम कॉलनी, शिवराजनगर, यशोदानगर, नाईक नगर असंख्य भागात झाली. आज प्रभाग क्रमांक एक मधल्या जवळपास खूप असंख्य लोक लोकांनी आतापर्यंत सातशे ते आठशे लोकांनी आपले रिसिव्ह कॉपी आणि सह्या त्या इथे केलेल्या आहेत. या याच्यावरून या प्रभागात असं दिसतं की लोक खरंच किती जागरूक आहेत आणि अशा जागरूक असणाऱ्या लोकांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळात पण आपण इथं जागरूक नेतृत्व द्यावं. आता दररोज अशा पद्धतीने अठ्ठावीस प्रभागात आम्ही या घरपट्टीच्या निषेध निषेधार्थ वाढीव निषेधात निषेध करणार आहोत आणि या अठ्ठावीस प्रभागामध्ये आमची पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, प्रभाग प्रमुख असतील, हे घरोघरी जाऊन या घरपट्टीच्या नगरपालिकेला आक्षेप अर्ज घेत दिलेला आहे, त्या आक्षेप अर्जाची प्रत घेऊन येणाऱ्या अधिवेशनाच्या काळाच्या दरम्यान हा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल असं मला वाटतं.